नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक गोडाची रेसिपी बघणार आहे, मोहनथाळ म्हणून. जी रेसिपी तुम्ही दिवाळीच्या तुमच्या फराळामध्ये पण बनवू शकता आणि जर कोणाला जेवणानंतर गोड खाण्याची सवय असेल तर हा पदार्थ बनवून ठेवला तर मोहनथाळचा 2 ते 3 महिने आरामात तो राहतो फ्रीजच्या बाहेर. तर ती आपण रेसिपी बनवून ठेवू शकतो मोहनथाळ. म्हणजे तुम्हाला जेव्हा गोड खावंसं वाटेल जेवल्यानंतर तर छोटा छोटा पीस आपण खाऊ शकतो. चला तर मग मोहनथाळ बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मोहनथाळ बनवायला हे 1 वाटी तूप घेतलं आहे मी, गाईचं तूप आहे. त्याच वाटीने हे बेसन घेतलं आहे. घरी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते बेसन घ्या. हे मी घरीच बनवलेलं बेसन आहे. 1 वाटी ही ताजी मलई घेतली आहे दुधावरची, घट्ट आहे. आणि हे गूळ पावडर घेतले 1 वाटी. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत वरून सजावटीसाठी. आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि वेलची पूड घ्यायची आहे. एका ताटात बेसन मी ओतून घेते 2 वाटी. आणि त्याच्यात हे 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि हे 3 चमचे दूध आहे ते टाकायचं आहे. हे सर्व लावून घ्यायचे छान पिठाला चोळून. सर्व पिठाला हे लावून घेतलं आहे मी. आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीने. ह्या चाळणीने चाळून घेणार आहे मी सर्व पीठ. आता ह्या चाळणीत घेतलं आहे मी सर्व. आता हे सगळं चाळून घेणार आहे चाळणीतून. हे असं छान रवाळ टेक्स्चर येतं आहे आपल्या बेसनचं. आता हे बाकीचं उरलेलं पण चाळते आहे सर्व. सर्व पीठ हे चाळून घेतलं आहे मी. छान रवाळाचा टेक्स्चर आलं याला, बेसनचा रवाच वाटतो आहे. आता ह्याला आपण छान तुपात खमंग भाजून घेऊया. आता एक कढई ठेवले मी तापायला गॅसवर, त्यात तूप टाकते 1 वाटी. त्याच्यात आपल्याला हा सर्व रवा टाकून घ्यायचा आहे. सर्व टाकला आहे मी रवा. आता याला तुपावर छान भाजून घ्यायचं आहे खमंग.
एकदम मंद आचेवर जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं थोडं थोडं लिक्विडी होत चाललं आहे. बेसन आपलं छान भाजत आलं आहे. त्याला असा बघा झाग पण सुटला आहे, असा दाणेदारपणा सुटला आहे. 10 मिनटं झालेत आपण बेसन भाजतोय. आता त्याच्यात आपण ही मलाई टाकूया. 1 वाटी ताजी मलाई काढलेली ती टाकली आपण याच्यात. ती छान मिक्स करून घेऊया. मलईचं पण तूप सुटतं, तर ह्याला सारखं ढवळत राहायचं असं. मलाई पण छान आपली मिक्स व्हायला हवी बेसनमध्ये. मलाई घालून पण आपण 5 मिनटं ह्याला मिक्स केलं आहे. मलाई पण आपली छान तूप सोडते आहे. आता छान कलर पण आला आहे आपल्या ह्याचा मोहनथाळचा. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडं थंड व्हायला द्यायचं आहे याला. त्याच्यानंतर आपण त्यात गूळ टाकायचा आहे. एवढं गरम टेम्परेचरमध्ये गूळ टाकला तर जास्त आपली पेस्ट होईल, पातळ होईल लिक्विडी, म्हणून थोडं थंड करायचं आहे मिश्रण. तोपर्यंत आपण ह्या भांड्याला तूप लावून घेऊया, ज्यात आपण टाकणार आहे. माझ्याकडे केकचा मोल्ड आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. त्याला थोडं तूप लावून घेते. असं छान वरच्या साईडने पण तूप लावून घेतलं आहे मी, साईडने कडाने. ह्याला आपण ढवळून ढवळून थंड करूया थोडं. गॅस आपला बंदच आहे. वेलची घालून अर्धा चमचा मिक्स करून घेऊया. वेलची घालून छान मिक्स करून घेतले. आता थोडं आपलं थंड झालं आहे सारण. त्याच्यात गुळाची पावडर टाकते मी. गुळाची पावडर नसेल तुमच्याकडे तर गूळ बारीक करून तो टाकायचा आहे. गुळाची पावडरच पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी ती वापरली आहे. तुम्ही गुळाला बारीक कापून, पण बारीक कापायचं आहे, तुकडे करायचे आहेत, म्हणजे असं बंद केल्यावर ह्या लेवलला ते वितळायला पाहिजे गूळ चांगला, म्हणून एकदम बारीक करायचं आहे गूळ. हे छान एकजीव करून घेते मी आता. गूळ वितळायला द्यायचं आहे म्हणून सारखं ढवळत राहायचं जरा. छान सर्व आपला गूळ मिक्स झाला आहे आणि मिश्रण पण आपलं छान घट्ट झालं आहे. आता हे आपण थापूया याच्यावर. आता हे तूप लावलेल्या भांड्यावर सर्व टाकून घ्यायचं आहे. सर्व टाकून घेतलं आहे मी. हे जाडच असं वड्या पडतील असं आपलं एकाच साईडला करते मी. थोड्या जाडच वड्या पडतील असं करायचं आहे. त्याच्यावर मी हे ड्रायफ्रूट्स बारीक कापले ते टाकते. पिस्ता पण तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकता, पिस्त्याने पण छान कलर येतो आपल्या मोहनथाळला ग्रीन. मी हे काजू आणि बदामच वापरलेत. आता हे प्रेस करायचं आहे असं वाटीच्या खालच्या बाजूने. हे एक तास सेट करायला ठेवायचं आहे. सेट झालं की आपली बर्फी छान कापली जाईल मोहनथाळची. आता हे सेट करायला ठेवूया आपण. बाहेरच रूम टेम्परेचरवर ठेवायचं सेट करायला. एक तासात सेट होईल आपला मोहनथाळ. छान सेट झाले आपली मोहनथाळ. एक तास झाला, 1 ते 1.5 तास. आता याला कापूया आपण, कटिंग करूया. थोडे मोठे मोठेच पीस करायचे, तुम्हाला कसे पाहिजे तसे करा पीस, छोटे मोठे. मी थोडे मोठेच करते.
छान अशी रेसिपी आपली रेडी आहे मोहनथाळची. बघू शकता तुम्ही कलर पण रंग पण किती छान आला आहे. माव्याची मिठाई कशी असते हलवाईवाल्याकडे तशी त्या कलर आला आहे आपला मोहनथाळचा. नक्की करून बघा तुम्ही, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही सर्व करूया आपण.